मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यामध्ये जत विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी एक बातमी आता आपण पाहणार आहोत. बातमी अशी आहे की महायुतीच्या जागा वाटपामध्ये जतची जागा ही भाजपला देण्याचं जवळजवळ निश्चित झालेलं आहे, म्हणजे फायनल झालेलं आहे. आणि याबाबत केंद्रीय पदाधिकारी असलेले रघुनाथ कुलकर्णी यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा जत येथे केली आहे. केंद्रीय एक पदाधिकाऱ्यांचं भाजपचं एक पथक सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे आणि सांगली जिल्ह्यातील भाजपच्या वाट्याला जे मतदारसंघ आलेले आहेत त्या मतदारसंघामध्ये पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेण्याचा उपक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. त्यानुसार जतमध्ये काल बैठक झाली आणि या बैठकीला रघुनाथ कुलकर्णी यांच्यासोबत क्षेत्रीय संघटन मंत्री असलेले अजय जमवाल, त्याचबरोबर मकरंद देशपांडे, जतचे भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, ज्येष्ठ नेते डॉक्टर रविंद्र आरळी, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे आणि यांच्यासह बरेच प्रमुख पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. याशिवाय मिलिंद बापू कोरे आणि जिल्ह्यातील काही पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. भाजपच्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत महत्त्वाची अशी होती आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांनाही बोलवण्यात आलेलं होतं. परंतु डॉक्टर रविंद्र आरळी हे अनेक दिवसापासून आपण जत विधानसभा निवडणूक लढवणार अशी त्यांची भूमिका होती. मात्र त्यांनी वरिष्ठांच्या बैठकीमध्ये स्पष्ट केलेलं आहे की आपण विधानसभेची निवडणूक लढवणार नाही. त्यामुळं भाजपच्या दृष्टीनं आता प्रमुख तीनच मंडळी या स्पर्धेमध्ये राहिलेले आहेत. यापेक्षा विशेष बातमी अशी की भाजपच्या उमेदवारीसाठी अगदी आक्रमक भूमिका घेत असलेले विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांना या बैठकीचं निमंत्रण होतं. त्यामुळं त्यांची अनुपस्थिती हा एक चर्चेचा विषय होता. भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांना या संदर्भात विचारलं असता त्यांनी सांगितलं की गोपीचंद पडळकर हे जत विधानसभेच्या कार्यक्षेत्रातील नाही आहेत, तर त्यांचं आटपाडीचे ते विधानसभा निवडणूक प्रमुख आहेत. त्यामुळं त्यांना जतच्या बैठकीला निमंत्रण देण्यात आलेलं नव्हतं. परंतु जतमध्ये इच्छुक असलेल्या महत्त्वाच्या व्यक्तीला या निवडणुकीचं निमंत्रण नसणं ही एक सर्वत्र चर्चेचा विषय असणारी बाब समोर आली आहे.
या संपूर्ण बैठकीमध्ये भाजपच्या बूथ बांधणीवर जोर देण्यात आला आणि कशा पद्धतीनं बूथचं कामकाज असावं, आपण कसं लोकांशी संपर्क ठेवावा, विविध योजना राबवलेल्या जनतेपर्यंत कशा पोहोचवाव्या याबाबत तर चर्चा झालीच. मात्र रघुनाथ कुलकर्णी यांनी एक भूमिका स्पष्ट केली की मागील वेळी जतमध्ये भाजपच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे आणि यावेळी हा पराभवाचा वचपा बदला आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामुळं भाजपचाच उमेदवार या ठिकाणी विजयी झाला पाहिजे. कमळ हे चिन्ह हे अत्यंत महत्त्वाचं असून सर्वांनी एकजुटीनं भाजपच्या उमेदवाराला विजय करण्यासाठी एकत्रित यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. जतमधील भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख आणि भाजप उमेदवारीवर प्रबळ दावेदारी असलेले तम्मनगौडा रवी पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मागील काही वर्षामधील भाजपमधील ज्या घडामोडी आहेत, भाजपचा मागच्या वेळचा पराभव, त्याचबरोबर गेल्या लोकसभेला भाजपनं कसं जतमध्ये बाजी मारली आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जत हा असा एकमेव मतदारसंघ आहे की जिथं भाजपच्या उमेदवाराला आघाडी मिळालेली आहे, या संदर्भातली माहिती त्यांनी या बैठकीमध्ये दिली. त्याबाबत आपण निवडणूक लढवणार आहे आणि इच्छुक आहे, आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांनी प्रामुख्यानं या बैठकीमध्ये केलेली आहे.
होऊन येत नाही. आणि त्यामुळं या जत तालुक्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे गेले का नाही? गेले का नाही भगिनीनो? हो का नाही? हो. कृषी बिल पंपाचं बिल माफ झालं का नाही? झालं. किसान सन्मान निधी विकास केंद्रामध्ये तुम्हाला ट्रेनिंग मिळालं का नाही? मिळालं. हे सगळं या जत तालुक्यामध्ये जत मतदार एकच मागणी आहे की आम्हाला यावेळी बदला घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आम्हाला विजय मिळवायचा आहे. आपण विजय मिळवणार का नाही मिळवणार? म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की उद्यापासून आपण बूथच्या कामाला लागू, शक्ती केंद्रामध्ये जाऊ, गावागावामध्ये जाऊ, भेटूयात, योजना सांगूया. ज्या लोकांना अजून योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांचे फॉर्म भरून घेऊयात. दहा अकरा तारखेनंतर आचारसंहिता.